आई, आता कसं वाटत आहे? हां, मी ना काल रात्री तुला दवाई दिली होती, तर दवाईनं आराम आला ना तुला?
हो रे बाप्पा, आला आराम आला मला. आता मला चांगलं वाटत आहे बाप्पा.
आई, तुझ्या रूममधून काऊन बाहेर आली तू? झोपून काऊन नाही राहिली आपल्या रूममध्ये?
नाही रे बाप्पा, किती झोपून झोपून राहू, बोरसारखं वाटत होतं, म्हणून म्हटलं थोडी हॉलमध्ये येतो, सोफ्यावर थोडी अशी लेटून बसतो.
आई, तुला चांगलं वाटत आहे ना आता? तब्येत चांगली आहे ना तुझी?
हो रे बाप्पा, आता आता चांगलं वाटत आहे बाप्पा. काल लय खराब वाटत होतं, काल लय तब्येत खराब होती, आज चांगलं वाटत आहे.
आई, तू आराम करशील ना, तुला अजून चांगलं वाटत.
बरं मग आई, मी काय म्हणतो, सोनूबाईच्या इथं जाणं कॅन्सल करतो मग मी सोनूबाईच्या इथं नाही जात आता. नाही बे, तू का नाही जात? तू का तुझं जाणं कॅन्सल करतो? तुला सोनूला सांगितलं गिंगितलं तर नाही? नाही काल तब्येत खराब झाली तर? नाही नाही, सांगितलं नाही मी ना. मी म्हटलं फालतूच्या फालतू काय बाईला टेन्शन देऊ, मग टेन्शन येते तिले, म्हणून काही सांगितलं नाही. बरं केलं तिला काही सांगितलं नाही तू ना, बरंच केलं. आणि तू जाणं, तू कॅन्सल नको करू, तू जाय, तू वाट पाहू राहिली तिथे. हां, मला दादा खेप म्हणत होती, आई रोहिणीला पाठवशील, आई रोहिणीला पाठवशील, तुला वाट पाहता येते. हां, जाय बाई, तू जाय तिच्या इथं जाय, फोन कर तिले आणि म्हणा बुवा कधी येते तुला घ्यायला विचार, बुवाले बोलवून घे आणि तू चालली जाय. आता काय माहीत बाई, बाप्पू काल येणार होते तर काही काल आले नाही, आज बी येतात का नाही येत तर.
नशीन येत तर सोनूबाईला फोन करतो आणि पहिलेच विचारून घे, जर बुवा नशीन येत तर मी तुला नेऊन सोडतो.
ठीक आहे ना रोहिणी, तू फोन कर सोनूबाईले आणि विचार बुवा येते का तुला घ्यायले, तर नाही तर मग विक्रम तुला नेऊन सोडते.
कसं रोहिणी, लवकर फोन कर मग, नाही तर मग मला वावरात जावं लागेल. मग मी वावरात चाललो गेलो ना तर मग नाही तुला कोणी नेऊन सोडणार, मग मी येणार नाही वावरातून वापस डबल घरी. बरं आई, निघतो मग मी हॉस्पिटलला. आई, आता तुझी तब्येत चांगली आहे ना? आता जातो म्हटलं आम्ही मग ड्युटीवर, नाही तर तुझी तब्येत चांगली नसेल तर आज आम्ही सुट्टी घेतो. हां, जात नाही.
नाही नाही रे बाप्पा, जा जा तुम्ही ड्युट्यावर जा, नाही आता तब्येत चांगली आहे, चांगलं वाटत आहे मला.
तसं मी ना जेवण खाऊन तुला काय द्यायचं आहे काय नाही द्यायचं आहे वहिनीला सांगून दिलेलं आहे. हां, वहिनी जे तुला जेवायला देईन चुपचाप ते खाऊन घेशील. हां, नाही तू म्हणशील मी हे खात नाही, मी ते खात नाही. तब्येत तुझी चांगली नाही आहे, तुला जे मी सांगितलेलं आहे वहिनीले की हे हे जेवायला द्यायचं आहे ते जेवण करून घेशील ना.
हो रे बाप्पा, खाईन ना खाईन.
बरं आहे, निघतो मग आम्ही ड्युटीवर. हां.
हो हो, निघा निघा.
नाही ताई, आज मी वावरात नाही जात, आज थांबून जातो घरी. हां, आज राहू देतो मी.
नाही नाही रे बाप्पा, तू काय घरी थांबतं, वावरात कोण पाहिन बाप्पा, कोणी नाही आहे, ते बाबा बी नाही आहे घरी. हां, नाही नाही, तू जाय वावरात नाही, वावराचं पाय तू. रोहिणी, मी काय म्हणून राहिली, सोनूबाईला लवकर फोन कर, बुवा तुला घ्यायला येते का पाय, नाही तर मग तुले दादा सोडून देईन. टाईमच किती लागते, एक घंट्यात बाईच्या घरी नेऊन पोचवते तुले.
हो आई, गेलो की आलो मी थांबतो थोडं ना तिथं, गेलो की आलो, मला वावरात बी जायला लागते ना.
हो तेच म्हटलं मी ना, पहिले सोनूबाईला फोन करू दिले. बरं बरं आई, ठीक आहे.
येतो मग आई आम्ही.
हो हो, या या तुम्ही या.
जगदीश, तू मला बँकेत सोडून देता का? आज माझी गाडी चालू नाही राहिली का? अरे दादा, तुला काय सांगू आता मी, माझी गाडी काल चालू नव्हती उरायली, माझ्या मित्राची गाडी घेऊन आलो म्हटलं मी घरी. हां, तो म्हणे राहू दे म्हणे, उद्या देशील म्हणे, तर आता माझ्या मित्राचीच गाडी आहे, माझी गाडी हॉस्पिटलमध्ये आहे. हो का रे? मग नाही तर काय, चल तुला सोडून देतो मी बँकेत नाही, तिकडून मग मी हॉस्पिटल निघून जातो. चल चल चल.
हॅलो बाई, मी काय म्हणून राहिली, बोल ना रोहिणी. बाई, मी ना हे विचारायला तुला फोन केला की बाप्पू आज मला घ्यायला येणार आहे का नाही येणार आहे? काहून येतील ना? नाही तर विक्रमदादा सोडून देईन म्हणे त्या घरी मला मग. नाही नाही, येणार आहेत, नाही येणार आहे. काल त्याला साईडवर काम होतं, अचानक काम आलं त्याले, म्हणून ते आले नाही तुला घ्यायला. आज येतील ना, येतील ते, सकाळीच म्हणत होते जातो म्हणे रोहिणीला आणायला. हो तेच म्हटलं मग मी ना, नाही येतील तर तुला घ्यायला. बरं मग विक्रमदादाला पाठवू वावरात नाही? हो हो, वावरात नाही पाठवून देईन दादाले. नाही तर मग दादा म्हणे मी आता एक बार वावरात गेलो की डबल येईन नाही म्हणे, मग येणं नाही होणार म्हणे मायावाला, म्हणून म्हटलं तुले, कारण की आता दादा घरी आहे तर सोडून देतो म्हणे.
नाही नाही, येतात ते येतात. बरं ठीक आहे मग. आई, बाई म्हणते की बाप्पू येणार आहे म्हणते घ्याले, बाप्पू येतील मला घ्याले. येतील म्हणते का बुवा? मग ठीक आहे ना, मग काही विक्रमची गरज नाही आहे. विक्रम तू जाय मग वावरात नाही. आई येते म्हणते बुवा, येते म्हणते रोहिणीला घ्याले, तू जाय वावरात.
बरं आहे, निघतो मग मी वावरात नाही.
हो हो, जाय जाय.
आई, तू या तब्येतची काळजी घे तू, आणि तुला लागलं गिगलं काही तर विशाखाला आवाज देशील, आणि काही तुला तब्येत खराब वाटली तुझी थोडीशी बी तर मला फोन करशील पटकन
अरे हो रे बाप्पा, किती चिंता करता रे बाप्पा तुम्ही लोक माई. हो ना.
हं? बरं निघतो आई मग मी वावरात नाही.
हो हो, ये. आई, पाहतो माझं सामान मग मी काय भरभार करायचं आहे काय नाही ते. हां, काल तुम्ही बॅग आता कालच भरली ना तू या? हो, तरी पाहून घेतो म्हटलं कामाकामाचं सामान काय आहे काय नाही तर. बरं बरं ठीक आहे. मामीची तब्येत कशी आहे आता? मामीची तब्येत चांगली आहे? मामीला काय झालं? मामीची तब्येत चांगली आहे आता. दादाने दवाई दिली होती ना मामीला, मामीला चांगलं वाटत आहे. बरं बरं ठीक आहे. मामी मामीच्या रूमातच आहे का? हो हो, मामी मामीच्या रूमातच आहे. बरं बरं ठीक आहे. काय सांग, तुम्ही रोहिणीला आणायला चालले तर सही, पण रोहिणी तुम्हाला बोलून गेलं तर तिला काही म्हणसान नका. तुम्हाला माहीत आहे ना ते कशी आहे तर. हां, बातच काही बोलून देते. हां, तुम्ही गेले नाही ना काल तिला घ्यायला, तिने तयारी गियारी केली होती. हां, बॅगा गिगा भरल्या होत्या म्हणे, तुम्ही आले नाही तर तिला नाराज झाली. हां, तिची लई जीवावर आली होती. ते बोलून गेलं ना तुम्हाला तर काही म्हणसान नका तिला. तुम्हाला माहीत आहे ना कसा आहे तिचा स्वभाव तर? हां, माहीत आहे ना तुम्हाला?
हो माहीत आहे मला, माहीत आहे, सर्व माहीत आहे कसा तिचा स्वभाव, तर मी काही म्हणत नाही तिला. मी काल बोलू तिला, मला माहीत आहे ना. हां, ते अशीच भडबड भडबड बोलते, तिच्या मनात काही नाही राहत, चांगली पोरगी आहे ते.
पण तुम्ही ना बी टायमावर धोका दिला ना. हां, तिला म्हटलं तयारी कर, सर्व कर, तिने तयारी गियारी केली, तुम्ही घ्यायला येणार आहे तिला माहीत होतं, आणि तुम्ही टायमावरच गेले नाही बापा तिला आणायला.
अरे हो, मलाही जायचं होतं पण मला अर्जंट काम आलं होतं ना, म्हणून मी गेलो नाही. आता चाललो ना तिला आणायला, आता जातो तिला आणायला.
मी काय म्हणतो, जाता जाता आहे ना तिच्या पसंतची जिलेबी नाही का, जिलेबी घेऊन जासान तिच्यासाठी. कसं तिला जिलेबी खूप आवडते आणि तुम्ही घेऊन जासान तर मग जिलेबी पाहून खुश होऊन जाईन ते, नाही?
हो ते बी आहे, तेही लेकरासारखीच आहे. हां, एवढी मोठी झाली तरी तिच्या पसंतचं काही नेलं तिले की खुश होऊन जाते बिचारी.
मग नाही तर काय, तिला जिलेबीला आवडते, घेऊन जासान जिलेबी मग.
हो हो ठीक आहे ठीक आहे. बरं तर मग जा तुम्ही. हां.
हो हो, जा जा, लवकर जा. कसं पाणी पावसाळ्यात दिवस आहे, पाऊस बिऊस येऊ शकते, तसं काही पावसाचं काही आज वाटून नाही राहिलं म्हणा. हां, चांगलं आबाय पुरं खुला आहे, ऊन गिन निघालं, पण काही सांगता नाही येत ना पावसाचं.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
आणि मी काय म्हणतो, हां, बाईक गिक बरोबर चालव जा. हां.
हो हो बरोबर चालू तुम्ही. चल मग जा तुम्ही.
हो हो हो. का वा, मला एक गोष्ट सांगा बरं तुम्ही.
आता काय आहे?
पहिले तर तुम्ही असं सेंट गिंट काही मारत नव्हते बाप्पा, आता तुम्ही आरशाजवळ समोरच उभे राहता, कुठे जायचं असलं की सेंट मारता, केस बनवता 10 वेळा. हां, काय एवढं टापटीप राहायला लागते बाप्पा, पहिले तर नव्हते करत असं.
म्हणजे मग चांगलं राहणं बी गुन्हा आहे का? चांगलं राहत नाही का माणसानं?
नाही नाही, परफ्यूम गिरफ्यूम पहिले काही मारत नव्हते ना तुम्ही?
हां, परफ्यूम मारणं का गलत आहे का काही? असं कुठं लिहिलं आहे की माणसानं परफ्यूम मारू नये म्हणून?
नाही नाही, तसं नाही म्हणून राहिली मी, पहिले नव्हते करत बा, आता काहून एवढे चांगले राहतात तेच विचारत होती.
म्हणजे मी चांगलं राहतो तुला काही प्रॉब्लेम आहे का?
हा बाबा, उलटच बोलता तुम्ही.
आता बोलायला की बोलूच राहिली ना तू, बोलूच राहिली ना तसं.
नाही एवढं म्हटलं मी ना, पहिले काही एवढे तुम्ही चांगले राहत नव्हते, आता लगे परफ्यूम गिरफ्यूम मारता, हां, 10 खेप केस बनवता, चांगले कपडे घालता म्हणून विचारलं बा.
माणसानं बदलायला पाहिजे, कालांतरानुसार बदलायला पाहिजे ना. आता मी साईड गेटवर जातो, हां तिथं मोठा साहेब आहो मी, तर सरे म्हणतात ना मला साहेब साहेब म्हणतात, मग मी चांगलं राहिलं पाहिजे ना साहेबासारखं. हां, साहेबासारखं दिसलं तर पाहिजे मग मी, म्हणून मी जातो बा. आता टापटीप राहतो थोडासा, हां साईडवर जायला लागते ना मला.
मोठी साईड. ठीक आहे ठीक आहे, जा मग, उशीर उराला ते वाट पाहत असेल रोहिणी तुमची.
तूच तर टाइमपास करू राहिली, तूच मला म्हणून राहिली. या बाईचं बी काही खरं नाही बा, कधी काय म्हणतील कधी काय म्हणतील. चला निघतो मी.
बायाचं खरं नाही म्हणजे अजून कोणत्या बायासंग बोलता बापा, अजून कोणत्या बायाचं खरं नाही?
काय? कोणती बाई? कोणती बाई? नाही नाही, कोणती बाई नाही, कोणती बाई, कोणत्या बाईचं भारत म्हटलं? काय म्हटलं मी काय नाही म्हटलं.
नाही, आताच तर म्हटलं तुम्ही ना, तुम्ही बाईचं काही खरं नाही काही बोलता, तर अजून कोणी बोलते का तुम्हाला? अजून कोणती बाई बाप्पा?
अरे काय तू हा बालची घाल काढू राहिली. मी ना थोडं ना असं काही नाही म्हटलं, असंच म्हटलं मी ना सहज. राहुल चल निघ लवकर इथून, नाही तर तुझी बायको आज तुझी वाली हकीकत पुरी समोरच आणून राहील. चल बा चाल, चल जा तुम्ही रोहिणी राहणार, रोहिणी माई वाट पाहत असेल, जा तुम्ही.
थांबा ना, पहिले सांगा ना कोणती बाई.
निघ रे बा राहुल, निघ लवकर इथून.
राहुलजी, ओ राहुलजी.
काही नाही काही नाही, चाललो मी, चाललो रोहिणी यायला चाललो, आल्यावर बोलू, आल्यावर बोलू.
माय बाई, हे माणूस तर काही माया प्रश्नाचं उत्तर देतच नाही बरोबर. या माणसाचा बी बंदोबस्त बसवायचा आहे मला, म्हणून तर रोहिणीला बोलू राहिली मी. टलक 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 टलक. आता नाही बाई, आता कोणाचा फोन आला? अरे हा तर शांता मामीचा फोन आहे. शांता मामीने कोण फोन केला विचारतो. हां हॅलो, बोला शांता मामी, काय म्हणून राहिल्या? काही नाही बाई सोनू, केला होता असाच फोन, सहज फोन केला होता. बापा 2-3 दिवस झाले तुम्ही तर फोनच नाही केला मला. आता आजच सकाळी मला विचारत होते शांता मामीचा फोन घेऊन आला होता का म्हणे. मी ना म्हटलं नाही बा. मग लावला का नाही मला फोन? हां, मग आज बाईनं मला कोण नाही लावला फोन? अरे मामी काय सांगू आता तुम्हाला, रात्री मला आठवणच नाही राहिली मोबाईलला चार्जिंग लावायची. तर मग सकाळी तो चार्जिंगला लावला मी ना मोबाईल. आणि सकाळी तुम्हाला माहीत आहे मामा किती धामधूम राहते, तर कृष्णाची शाळा असते, शाळेची तयारी करत होती. मग मी त्या धुमीत नाही होती मी कृष्णाला शाळेत पाठवायच्या, म्हणून तुम्हाला काही फोन नाही लावला मी ना. आता राहुलजी बी गेले बाहेर. मी म्हटलं आता झाली म्हटलं फ्री, आता करतच होती तुम्हाला फोन, तर तुमचा झाला. असं असं. राहुल कुठे गेला तर? ते का ते तुमच्याच गावाला आले, येते ना टाईम पडलेला तुमच्या घरी. हंगामापूरला आला का? हो हो मामी, हंगामापूरलेच आलेले आहेत. रोहिणी म्हणे येतो म्हणे बाई त्या घरी. तर मग आता मी ना बी म्हटलं बाप्पा ये म्हटलं, गमत गिमत नाही मला, तर मग लग्न गिग्न झालं तिथं मग काय जरा आले भेटते. हां म्हटलं आता टाईम आहे तर ये म्हटलं, एखाद महिना आहे माघरी. तर ते म्हणे हो म्हणे, तर तिला सांगायला गेलेले आहेत. असं असं. मी काय म्हणाल ती सोनू, माझी गोष्ट ऐकतो ध्यान देऊन. मी काय म्हणत होती तुले? बोला ना मामी बोला. नाही नाही जाऊ दे बाई, राहू दे, मी नाही सांगत, जाऊ दे. माय बाई काय गोष्ट होती हो? आता कोण नाही सांगू राहिल्या, सांगा ना. नाही नाही राहू दे राहू दे, मी नाही सांगत, जाऊ दे बाप्पा, फालतूच्या फालतू काय नाही, राहू दे. हा भाई असं म्हणून मग नाही सांगितलं ना मग गमत नाही माणसाले, मला गमीन नाही बरं. सांगा लवकर सांगा. हां सांगा. नाही नाही बाई राहू दे, मग सूरज कल्ला करून बाई, कल्ला करून, राहू दे, मी नाही सांगत. माय बाई अशी कोणती गोष्ट आहे सांगा ना बाप्पा आता. हां एवढं सांगून आता तुम्ही सांगसान नाही तर माझ्या जीव लागेल का? नाही नाही सांगा सांगा, काय गोष्ट आहे सांगा. खराब आहे का चांगली आहे? चांगली तर नाही आहे. माय बाई कोणती गोष्ट आहे तरी सांगा बाप्पा सांगा, आता जीव नाही लागत आहे माया. हा पाय सोनू, मी काय म्हणतो ती, थोडंसं आहे ना आता राहुलवर लक्ष देणं चालू करतो. हां थोडं राहुलवर लक्ष दे. काऊन काय झालं मामी? काऊन बोलू राहिले तुम्ही अशा, काय झालं? नाही थोडं लक्ष दे म्हटलं त्याच्यावर. पण झालं काय सांगसान तसं? काऊन अचानक तुम्ही अशा बोलू राहिले तर? मी काय म्हणतो ती, माया वयम बी असू शकते म्हणा, असं नाही की खरीच गोष्ट असेल म्हणून. म्हणजे मी काय म्हणू राहिली ती, राहुल कुठं होता तर काल? घरीच होता का तो? राहुलजी का? नाही नाही ते घरी नव्हते. ते त्याच्या साईडहून त्याला अचानक फोन आला होता तर ते तिकडे गेले होते. काल चालले होते ते रोहिणीला आणायला, पण त्याला अचानक साईडवरून फोन आला तर तिकडे चालले गेले ते. त्याचा साईड बिझनेस, हां त्याच कामासाठी गेलेले होते, पण ते घरी नव्हते, ते त्याच्या साईड बिझनेसच्या कामाने गेले होते बाहेर. असं असं. तुम्ही काऊन विचारू राहिले तर?
आता काय सांगू बहिणा तुला काल काय झालं तर, आम्ही सूरज आणि मी आम्ही दोघं मायलेका गेलो होतो सिटीमध्ये काल. हां, काही शॉपिंग गिपिंग करायची होती, सामान आणायचं होतं तर गेलो होतो. तर मग मला काय केलं सूरजनं, लगे जेवण करायला रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेला. मला तर आवडत नाही रेस्टॉरंटमध्ये जेवण करणं, पण तो जबरदस्ती घेऊन गेला. तर मग गेली बापा मी त्याच्यासोबत. हां, तर मग काय झालं? अगं तेच सांगत होती, तर रेस्टॉरंटमध्ये मी गेली होती ना, तर मला आहे ना राहुलसारखं कोणीतरी झलकलं तिथं. त्यासोबत एक बाई बी होती. हां, मला असं वाटत होतं की ते बाई चंद्रिका होती आणि तो जो पोरगा होता तो राहुल होता, मला असं वाटत आहे. पण मी 100% गॅरंटी नाही देऊ शकत, कारण की मी त्याचा चेहरा बरोबर पाहिला नाही. मी असंच अंदुक अंदुक पाहिलं त्याइले, पण मला असं वाटलं. आता माय बाई, काही बोलू राहिल्या मामी तुम्ही? तुम्ही पक्का पाहिलं का ते चंद्रिकाच होती का? माय बाई, चंद्रिका होती का होती? माय मोठ्या मुश्किलनं तिच्यापासून पिच्छा सोडला होता बाई ना. हां, डबल त्याच बाईच्या मागं लागला का माय हे माणूस? अरे बापा रे देवा रामा, चंद्रिका होती का ते? पक्क सांगत आहे का मामी तुम्ही? पक्क सांगत आहे का? हा बाई, मी 100% गॅरंटी तर तुला काही देऊ नाही शकत की तो राहुल आणि चंद्रिकाच होते म्हणून, पण मला असं वाटते. मामी, शांता मामी, खरं सांगा, ते खरोखर मग चंद्रिका होती का? खरंच होती का चंद्रिका? माय मोठ्या मुश्किल तो पिछा सुटला होता बाप्पा, आणि डबल आली का रे बाप्पा ती बाई? तिनं तर एक बार माझा संसार खराब केला होता, आता डबल आली का? अगं तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ तू. असं मी पक्क नाही सांगू शकत, पण कसं असते, माणसानं सतर्क राहणं अति आवश्यक आहे. म्हणून तुला सतर्क करायसाठी मी फोन केला. मला तसं म्हणे सूरज की फोन नको करशील म्हणे वहिनीले, हां त्याच्या सोडून तुला फोन करत आहो. पण मामी, हां पक्क का तुम्ही ना पाहिलं का ते चंद्रिकाच होती का? तुला सांगू काय राहिली मी, 100% गॅरंटी नाही आहे. मी नाही त्याला अंदुक अंदुक पाहिलं. मग या सूरजला म्हटलं होतं मी ना की मला जाऊ दे बापा बाहेर पाहू दे, तेच आहे का कोणी दुसरा आहे. हां, तो म्हणे नाही म्हणे, नाही म्हणे. हां, तो त्यानं मला जाऊच नाही दिलं. पण कसं मला असं वाटलं, शॉक झाला म्हणून तुला फोन करून सांगू राहिली मी. म्हणजे की माय म्हणणं काय आहे, एकदम काही म्हणू नको तू. हां, राहुलला आपला जर पुरा सबूत नाही आहे, पक्क नाही माहीत मला, मला असा अंदाज आहे, असं मला वाटत आहे, शक आहे मला की तो हो ना हो राहुल आणि चंद्रिकाच होती. पण मी ना कसं झालं, मी ना त्याले क्लिअर नाही पाहिलं, असं अंधुक अंधुक दिसले आणि बातच गायब झाले आणि ते बातच गायब झाले. म्हणून मी काही एवढ्या गॅरंटीने तुला सांगू नाही राहिली, मला गॅरंटी नाही आहे की तो राहुलच होता म्हणून. पण मी काय म्हणून राहिली, तू आहे ना हुशार होऊन जाय, हुशार राह. कोणता साईड बिझनेस आहे, कोणत्या साईड बिझनेसवर जाते, काय काम करते, हां त्याचे मित्र कोण आहे, काय कोण आहे, तो गायब कुठं राहते, तो किती वेळ लोक गायब राहते, किती घंटे गायब राहते, त्याचा मोबाईल गिबाईल चेक कर. हां, त्याच्या बऱ्याच पुरी जानकारी काढ आता तू, आणि थोडी हुशार राह. हां, तो कोणासोबत फोनवर बोलते, हां थोडासा त्याचा फोन घेऊन पाय. मी काय म्हणतो, थोडंसं बारकाईनं लक्ष ठेव त्याच्यावर. पण मामी मला तर टेन्शन आलं, ते चंद्रिका डबल आली का वापस? माहीत नाही हो मला, माहीत नाही. पण मला असं वाटत आहे, तरी मी इन्फॉर्मेशन काढतो चंद्रिकाच्या बाऱ्यात. हां, वापस आली का चंद्रिका, काय काय, हां तिच्या जुन्या घरी जाऊन घेऊन पाहतो, हां आली का ते वापस, काय झालं काय नाही, तिच्या बाऱ्यात थोडीशी इन्फॉर्मेशन मी बी काढतो. तू टेन्शन नको घेऊ. हां, आणि एकदम शक बी नको करू. कसं माणसावर शक केला ना तर माणसाला खराब वाटते. शक नको करू, कारण की आपल्याजवळ सबूत नाही आहे ना. सबूत असता तर मग आपण डायरेक्ट बोललो असतो त्याच्यासोबत, काय रे बा हे असं आहे तसं आहे. पण आता फक्त शक आहे, तर मी काय म्हणतो त्याच्यावर लक्ष देणं चालू करतो. पण मामी ते चंद्रिका डबल वापस आली असेल तर काय होईल मग, कसं होईल?
हे माणूस का अजून सुधारलंच नाही का बाप्पा, सुधारलंच नाही का? हा बाय, ते तर मला काही माहीत नाही. मी ना जेवढं काम सांगितलं तुला तेवढं कर. हां, मला 100% गॅरंटी नाही आहे की ते चंद्रिकाच होती आणि तो राहुलच होता म्हणून. हो ना मामी, त्याच तर कामासाठी मला लय शक झालेला आहे त्याच्यावर. त्याच कामासाठी मग बहिणीला बोलवू राहिली मी, रोहिणीला बोलवू राहिली ना. रोहिणी येऊ राहिली ना आज, ते रोहिणीला आणायला गेलेलं आहे. रोहिणीला मी ना त्याच कामासाठी बोलवलं, ह्या माणसावर ध्यान लक्ष द्यायसाठी, यायचा पिछा गिचा करायसाठी, याच्यावर पुरी इन्फॉर्मेशन काढायसाठी, कारण की या माणसावर शक मलाही झालेला आहे. बाईला माहीत आहे का? नाही नाही, आत्याला काही माहीत नाही आहे या बाऱ्यात, पण आत्याला शक झालेला आहे आत्याला बी, पण आत्याला माहीत नाही आहे. मी काय म्हणतो, चंद्रिकाच्या बाऱ्यात आत्याला सांगू नका की तुम्ही ना कोण्या बाईला पाहिलं, चंद्रिका होऊ शकते का काही का काही. कसं आत्याला टेन्शन घेते मग. आणि या वयात नाही आत्याला एवढं टेन्शन देणं चांगलं नाही आहे. हां, त्याचं टेन्शन घेणं चांगलं नाही आहे, त्याला टेन्शन घेऊन घेतात. मी म्हणतो आत्याला काही सांगसान नका. बरं बरं, बाईला काही नाही सांगत मी, तुला सांगू राहिली. कसं तुला सतर्क करणं माझं काम आहे. मला पहिलेच तर म्हणे सूरज काही म्हणशील नको म्हणे वहिनीले. नाही नाही मामी, तुम्ही चांगलं काम केलं ना, चांगलं काम केलं तुम्ही ना. हां, मला सांगून दिलं, पण मी पुऱ्या गॅरंटीत नाही सांगत आहे बरं. नाही नाही, पण थोडंसं सतर्क होऊन गेलो असतो ना. देव करो बापा ते चंद्रिका नसो बापा, चंद्रिका नसो, चंद्रिका राहुलजी नसो ते. हां, ते चंद्रिका जर वापस आली ना तर काही खरं नाही बा, काहीच खरं नाही. टेन्शन नको घेऊ, सर्व चांगलं होऊन जाईल. फक्त तू थोडी सावधान राह आणि आपल्या नवऱ्यावर थोडंसं लक्ष दे तू. हो हो मामी, ठीक आहे ठीक आहे. बरं ठेवतो मग फोन मी हं. मी काय म्हणतो ते शांता मामी, त्या चंद्रिकाच्या बाऱ्यात आहे ना थोडी जानकारी काढा. पाहते डबल वापस आली का काय तर. हो हो, तिच्या बाऱ्यात काढतो ना मी इन्फॉर्मेशन, लावतो ना फोन एका जणाले. हां, पाहतो ना ते आली का काय आली. हां, कुठं राहते काय राहते, जर आली असेल तर कुठं राहू राहिली बा, काय करू राहिली, राहुल तिला भेटते का काय. हां, पुरी इन्फॉर्मेशन काढतो, तू टेन्शन नको घेऊ. हो, तशी रोहिणी येऊ राहिली म्हणा. हां, तशी येतच आहे रोहिणी. हां, बरं बरं ठीक आहे. तू टेन्शन नको घेऊ. हां सोनू, टेन्शन नको घेऊ तू. आणि ते चंद्रिका आहे का नाही आहे हे आपल्याला काही 100% माहीत नाही आहे, तरी बी आपण जानकारी काढू. हां, तू टेन्शन नको घेऊ. हो हो मामी, हो हो. नाही म्हटलं नाही नाही म्हटलं ना तरी टेन्शन येतेच, किती म्हटलं तर टेन्शन येतेच. हो येते, पण टेन्शन घेऊन का तुझी तब्येत खराब करतं का तू? टेन्शन नको घेऊ, समोरच्या समोर ज्याच्या ते पाहून घेऊ. आणि चंद्रिकाचं टेन्शन नको घेऊ तू, चंद्रिकाच्या बाऱ्यात मी इन्फॉर्मेशन काढतो. हं, बरं बरं मामी, ठीक आहे. ठेवतो म्हटलं मग सोनू फोन. हां, मी ना चंद्रिकाच्या बाऱ्यात सांगून काही गलत केलं का? मी ना दोघा नवरा बायकोमध्ये भांडणं तर नाही लावले ना? नाही नाही, सच्चाई बी सोनूला बी माहीत झाली पाहिजे ना. आज ना उद्या तिला माहीतच पडेल मग. पण मला 100% माहीत नाही ना ते चंद्रिकाच आहे म्हणून. सोनूला मी टेन्शन तर नाही दिलं, पण जाऊ दे, ते थोडी सतर्क होऊन जाईल नाही का, तिला सतर्क करून देणं बी माझं काम होतं ना. चल माय बाई, त्या मॉन्टीला फोन लावतो मी, विचारतो त्याला चंद्रिकाच्या बाऱ्यात तिला काही माहीत आहे का काही आहे का, तर चंद्रिका आली का वापस असं विचारतो त्याला फोन करून. मॉन्टीला लावतो फोन. आत्या, हो आत्या, या ना जाले. हो हो प्रियंका, येऊ राहिली येऊ राहिली. टाटा वाढले का? हो वाढले टाटा, या लवकर आले. हो हो, बस आलीच आलीच.